नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, जिल्हा परिषद भरती दोन हजार चोवीस अंतर्गत राज्यातील विविध जिल्हा परिषदेंचे निकाल तसेच कागदपत्रे पडताळणीनंतरची सिलेक्टेड निवड यादी देखील प्रसिद्ध होत आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे अशा उमेदवारांकरिता समुपदेशनाचं आयोजन देखील विविध जिल्हा परिषद अंतर्गत होत आहेत. तुम्ही ज्या जिल्हा परिषदसाठी अप्लाय केलेलं असेल त्या जिल्हा परिषदची अधिकृत वेबसाईट वेळोवेळी चेक करत राहायचं आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सातारा जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्य सेविका ए एन एम या पदाकरिता तसेच आरोग्यसेवक फोर्टी पर्सेंट या पदाकरिता समुपदेशन आयोजित करण्यात आलेलं आहे. कधी तुम्हाला बोलवण्यात आलेलं आहे समुपदेशनसाठी हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला या भरतीसंदर्भात योग्य माहिती भेटेल. विद्यार्थी मित्रांनो, सातारा जिल्हा परिषद अंतर्गत अतिशय महत्त्वाची ही अपडेट आलेली आहे. पहा, arogya vibhag आरोग्यसेवक फोर्टी पर्सेंट या संवर्गाकरिता दोन सरळ सेवा पदभरती सन दोन हजार तेवीस अंतर्गत अंतिम निवड यादी, उमेदवारांच्या नावाची अंतिम निवड यादी तसेच अंतिम प्रतीक्षा यादी व जे उमेदवार अपात्र ठरलेले आहेत अशा उमेदवारांची यादी देखील या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, आरोग्य सेवक महिला ए एन एम या संवर्गाची देखील अंतिम निवड यादी, प्रतीक्षा यादी व अपात्र उमेदवारांच्या नावाची यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तुम्ही ज्या तुमचं ज्या यामध्ये सिलेक्शन असेल, तुम्ही ज्या पदासाठी अप्लाय केलेलं असेल त्या पदाची पी डी एफ या ठिकाणी तुम्हाला डाउनलोड करून तुमच्या नावाचा समावेश तो या लिस्टमध्ये आहे का तुम्हाला चेक करायचा आहे. तसेच विद्यार्थी मित्रांनो, समुपदेशनाकरिता देखील या ठिकाणी या दोन पदाकरिता आरोग्यसेवक फोर्टी पर्सेंट आणि आरोग्यसेवक महिला या पदाकरिता समुपदेशनचे देखील तारीख जी आहे ते जाहीर करण्यात आलेली आहे. दोन्हीबद्दल आपण माहिती घेणार आहोत. सर्वात अगोदर आरोग्यसेवक महिला या पदाची पी डी एफ डाउनलोड करून घेतो, जेणेकरून त्यासंबंधी आपल्याला डिटेल माहिती पाहावयास भेटेल, कधी बोलवण्यात आलेलं आहे त्या संदर्भात. ठीक आहे, तर पहा, arogya vibhag जिल्हा परिषद सातारा या जिल्हा परिषद अंतर्गत विषय पहा, जिल्हा परिषद सरळ सेवा पदभरती सन दोन हजार तेवीस अंतर्गत आरोग्यसेवक महिला पदाच्या पदस्थापनेसाठी समुपदेशनास दिनांक सात दहा दोन हजार चोवीस रोजी ठीक सकाळी साडेबारा वाजता उपस्थित राहण्याबाबत उमेदवारांना या ठिकाणी आवाहन करण्यात आलेलं आहे. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आरोग्यसेवक महिला या पदाकरिता तुम्हाला पदस्थापनेचे संदर्भात तसेच समुपदेशनासंदर्भात दिनांक सात दहा दोन हजार चोवीस रोजी ठीक सकाळी साडेबारा वाजता उपस्थित राहायचं आहे. आता कुठे उपस्थित राहायचं आहे त्या संदर्भात पहा, या ठिकाणी दोन याद्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. तसंच उमेदवारांच्या सिलेक्शन जी निवड यादी आहे तसेच वेटिंग लिस्ट देखील या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. ओके, सो उपरोक्त विषयान्वये अनुसरून जिल्हा परिषद सरळ सेवा पदभरती सन दोन हजार तेवीस अंतर्गत आरोग्य सेवक महिला पदाची निवड समितीने मान्यता दिलेली अंतिम निवड यादी तसेच प्रतीक्षा यादी दिनांक एक दहा दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. आरोग्यसेवक महिला या पदाचे नियुक्तीचे आदेश तसेच समुपदेशन पद्धतीने माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे अध्यक्षतेखाली दिनांक सात ऑक्टोबर सात दहा दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येणार आहे. आता छत्रपती जे काही ठिकाण आहे ते छत्रपती शिवाजी महाराज सभागृह चौथा मजला जिल्हा परिषद सातारा या ठिकाणी साडेबारा वाजता समुपदेशनला सुरुवात होणार आहे. त्यामुळे तुम्हाला न चुकता उपस्थित राहायचं आहे. जे उमेदवार समुपदेशनास उपस्थित राहणार नाहीत त्यांना पदस्थापनेविषयी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सातारा यांच्या स्तरावर निर्णय होऊन ते संबंधित उमेदवारास बंधनकारक या ठिकाणी राहणार आहे. ठीक आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, हे अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे समुपदेशन संदर्भात. समुपदेशन अर्थात याचा अर्थ आहे की तुम्हाला त्या ठिकाणी नियुक्ती संदर्भात किंवा पदस्थापना आणि ठिकाण ह्या संदर्भात तुम्हाला त्या ठिकाणी नियुक्ती किंवा जॉईनिंगचे ऑर्डर जे आहेत त्या ठिकाणी देण्यात येतात. ठीक आहे. तर पहा, सातारा जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्यसेवक महिला या पदाकरिता अंतिम निवड यादी या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. जे काही पॅरलल रिझर्वेशन आहे त्या रिझर्वेशननुसार या ठिकाणी ही यादी जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये प्रोव्हाइड केली जाईल. विद्यार्थी मित्रांनो, पी डी एफ तुम्ही डाउनलोड करून घ्यायचा आहे आणि तुमच्या नावाचा समावेश आहे का तुम्हाला चेक करायचा आहे. आता आपण आरोग्यसेवक फोर्टी पर्सेंट या पदाची पी डी एफ डाउनलोड करून घेऊया, जेणेकरून त्या संबंधी जे काही उमेदवार आहेत आरोग्यसेवक फोर्टी पर्सेंट या पदाकरिता त्यांना देखील या संदर्भात माहिती भेटेल. तर पहा, आरोग्यसेवक फोर्टी पर्सेंट या पदाची ही पी डी एफ मी डाउनलोड करून घेतो. ओके, सो हे पी डी एफ डाउनलोड करून घेतलेलं आहे. यामध्ये पहा विद्यार्थी मित्रांनो, सेम प्रोसिजर आहे जसं की आपण आरोग्यसेवक महिला या पदासाठी पाहिलेलं आहे. दिनांक सात दहा सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी तुम्हाला ठीक अकरा वाजता उपस्थित राहायचं आहे. ठीक आहे. कागदपत्रे सॉरी जे काही समुपदेशन घेण्यात येणार आहे आरोग्यसेवक फोर्टी पर्सेंट या पदासाठी, तर सात दहा सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी समुपदेशन ठीक सकाळी अकरा वाजता होणार आहे आरोग्यसेवक फोर्टी पर्सेंट या पदाकरिता. ठीक आहे. या संदर्भात देखील निवड यादी आणि प्रतीक्षा यादी देखील प्रसिद्ध झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, ठिकाण पहा, सेम ठिकाण आहे श्री छत्रपती शिवाजी महाराज सभागृह चौथा मजला जिल्हा परिषद सातारा या ठिकाणी ठीक सकाळी अकरा वाजता बिनचूक उपस्थित राहायचं आहे. ठीक आहे. सो विद्यार्थी मित्रांनो, ही अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे सातारा जिल्हा परिषद अंतर्गत. या व्यतिरिक्त तुम्हाला ज्या जिल्हा परिषदची अपडेट हवी आहे त्या त्याची कमेंट्स करून नक्की सांगायचं आहे, त्यावर आपण नेक्स्ट व्हिडिओ नक्कीच बनवूयात. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, जे काही सामाजिक आरक्ष आरक्षण आहे त्यानुसार या ठिकाणी ही लिस्ट जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सो माझ्याकडून तुम्हाला बेस्ट ऑफ लक. तुमच्या पुढील जे काही भरती प्रक्रिया संदर्भात जी काही प्रोसेस असेल, तसंच जे काही तुमच्या काही कमेंट्स असतील तर कमेंट्स करून नक्की विचारायचं आहे, त्या कमेंट्सचा रिप्लाय माझ्याकडून मी देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे. सो भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.